आहे. मोदीचं सरकार आल्यापासून शेतकऱ्याला शेतकऱ्याचा माल आडतीवर न घालता हमी भावानं हमी केंद्रावर घालायची पाळी सर्व शेतकऱ्याला आले. आता इथं असलेले सर्व शेतकरी, हनुमंतराव, कधी सोयाबीन हमी भावानं केंद्रावर घालायची पाळी आली का सांगा? आजपर्यंत जसं सोयाबीन पिकवतात तसं सोयाबीन हमी भाव केंद्रावर घालायची पाळी आजपर्यंत आली नाही. पण मोदी सरकारच्या धोरणामुळे, बाहेर देशातली दिवशी आयात केल्यामुळं आपणाला ह्या वर्षी सोयाबीन हमी भाव केंद्राने घालावं लागलं. हमी भाव केंद्रावर सुद्धा सरसकट केंद्रावर सोयाबीन घेतलं नाही, म्हणून व्यापाऱ्याला कमी भावानं 3-3.5 हजारानं सोयाबीन घालायची पाळी शेतकऱ्याला आली. हे फक्त धोरण कुणाचं आहे तर मोदीचं धोरण आहे. शेतकऱ्याला भाव नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव येत नाही, उलट खताचे भाव वाढवले, फवारणीच्या औषधाचे भाव वाढवले आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. म्हणजे एक प्रकारची पिळवणूक शेतकऱ्याची या सरकारच्या माध्यमातून होते. पीक विमा आपण गेले 2-3 वर्षापासून पीक विमा भरतो. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर शेतकऱ्याला वाटलं की आम्हाला विम्याचे पैसे भरायची गरज पडणार आणि एकच रुपयामध्ये पीक विमा भरायची पाळी आली. शेतकरी खुश झाले, काय तर शिंदेचा निर्णय चांगला आहे, 1 रुपयामध्ये पीक विमा भरावा लागतंय. पण तुम्हाला सर्वांना सांगतो, हेक्टरी 20,000 रुपये विमा कंपनीला शासन देते. आपल्या जिल्ह्याचे खासदार, आपले खासदार ओमराजे निंबाळकरांनी लोकसभेमध्ये मागणी केली की पीक विम्याचे कंपनीला जे पैसे हेक्टरी 20,000 रुपये शासन देत आहे ते अनुदान स्वरूपात विम्याच्या ऐवजी डायरेक्ट शेतकऱ्याला दिलं तर शेतकऱ्याचं कल्याण तर होईल. परंतु पीक विमा कंपन्या ह्या या शासनातल्या प्रमुख लोकांच्या संबंधित असल्यामुळं.